श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, यंदा दोन हजार पंचवीसमध्ये रक्षाबंधन कधी असणार आहे, आठ आठ ऑगस्ट की नऊ ऑगस्ट, भद्रकाळ कधी सुरू होणार, या भद्रकाळात भावाला राखी बांधावी का, राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त कोणता, बहिणीने राखी बांधताना कोणते नियम पाळावेत, त्यासोबतच बहिणीने बांधलेली जी राखी आहे तर ते भावाने कधी सोडावी, याविषयीची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. तर यंदा उदय तिथीनुसार ही जी पौर्णिमा आहे तर ती नऊ ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. या दिवशी रक्षाबंधन देखील साजरं होणार आहे. ही पौर्णिमा आठ ऑगस्टला दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होत आहे आणि ती नऊ ऑगस्टला दुपारी एक वाजून एकवीस मिनिटांनी समाप्त होत आहे. आता बघा, भद्रकाळ कधी सुरू होणार आहे, तर यावर्षी म्हणजेच यंदा रक्षाबंधनला भद्रकाळ हा भद्रकाळाचं सावट जे आहे तर ते नसणार आहे. या दिवसामध्ये संपूर्ण दिवसभर तुम्ही तुमच्या भावाला कधीही राखी बांधली तरीही चालेल. आता बघा, भद्रकाळामध्ये भावाला राखी का बांधली जात नाही, तर बघा, पौराणिक कथेनुसार किंवा आख्यायिकेनुसार या भद्रकाळामध्ये भद्रा जी आहे तर ती सूर्यदेव आणि त्यांची पत्नी छाया यांची कन्या आहे. ती शनिदेवांची बहीण आहे आणि या भद्रकाळामध्ये रावणाच्या बहिणीनं लंकेश्वराला म्हणजेच लंकापती रावणाला राखी बांधल्यामुळं त्याचा नाश झाला होता अशी आख्यायिका आहे. आणि यामुळंच भद्रकाळामध्ये आपल्या भावाला दीर्घायुष्य लाभावं, आपल्या भावाची प्रगती व्हावी यासाठी आपण जी राखी आहे तर ती या भद्रकाळात चुकूनही बांधायची नाही. यामुळे आपल्या भावावरती संकट येत असतात असं म्हटलं जातं. म्हणून या भद्रकाळामध्ये राखी भावाला जी आहे तर ती कोणत्याही बहिणीने बांधू नये. आता बघा, बहिणीने राखी बांधताना कोणते नियम पाळायचे आहेत, तर बहिणीने राखी बांधताना भावाला जी जो धागा आहे म्हणजेच जी राखी आहे तर ती चुकूनही पांढऱ्या काळ्या रंगाची घेऊ नये. या रक्षासूत्राचा जो धागा आहे तर तो केशरी लाल या रंगाचा असावा, पांढऱ्या किंवा काळ्या निळ्या रंगाचा चुकूनही घेऊ नका. यानंतर न बघा, भावाने जी बांधलेली राखी आहे तर ती कधी सोडून काढायची, तर बघा, ही जी राखी आहे तर ती जोपर्यंत आपण ती अचानक म्हणजे मनाने सुटत नाही, म्हणजेच जोपर्यंत ती तुटत नाही तोपर्यंत कधीही सोडू नये. आणि जर सोडून ठेवण्याची गरज वाटली तुम्हाला तर चोवीस तासानंतरनं तुम्हाला हे रक्षासूत्र जे आहे तर ते सोडायचं आहे. तर बघा, बहीण आणि भाऊ यांच्या नात्यामधील प्रेम वाढवणारा सण म्हणजे रक्षाबंधन. यामुळं बघा, बहीण आपल्या भावाला या दिवशी ओवाळून औक्षण करून राखी बांधत असते, त्याच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करत असते, त्याची प्रगती व्हावी अशी प्रार्थना करत असते आणि त्यासोबतच भाऊ देखील आपल्या बहिणीला तिचं रक्षण करण्याचं वचन देत असतो आणि एक छानशी भेटवस्तू आपल्या बहिणीला देत असतो. असा हा प्रेमानं एकोप्यानं म्हणजेच आपल्या घरातील एकोपा वाढावा, बहीण भावामधील नातं अतूट व्हावं, त्यांच्यामध्ये कायम असंच प्रेम राहावं यासाठी हा जो सण आहे तर सो साजरा केला जातो आणि म्हणूनच या रक्षाबंधनला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. तर आजची सांगितलेली माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.